नमस्कार, Shri Swami Samarth. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, गोड गोड शुभेच्छा. आणि या मकर संक्रांतीचा हा जो सण आहे, उत्सव आहे, या दिवशी आपल्या सर्वांच्या जीवनात गोडवा येवो अशी मी स्वामींचरणी नक्कीच प्रार्थना करतो. आणि <coughs> फार सुंदर आणि विशेष हा आजचा दिवस आहे. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपले जे मुख्य 2-3 सण आहेत त्यातला हा एक आहे. दिवाळी असतो, दसरा असतो आणि आपली तिसरी आहे Makar Sankranti. तर त्यानंतर पाडवा असतो आपला, गुढीपाडवा. तर ह्या काही ठराविक विशेष आपले फक्त महत्त्वाचे सण आहेत जे आपण निश्चितपणे साजरे केलेच पाहिजेत आणि पूर्ण उत्साहाने, ऊर्जेने ते साजरे केले पाहिजे असं मला वाटतं. त्यातलाच हा एक सण आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं आपण आजच्या दिवशी आपल्या सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्टांना सांगत असतो. तिळगुळ देत असतो, घेत असतो आणि एकमेकांना गोड बोलण्याच्या आणि थोडक्यात आपल्यामध्ये जर परस्परामध्ये काही वाद आणि काही क्लेश असतील तर ते आजच्या दिवशी मिटवण्याचा हा खरा तर सुंदर दिवस असतो. त्यामुळे फार सुंदर दिवस आहे, खूप महत्त्व आहे या सणाला. धार्मिकदृष्ट्या जर पाहिलं तर याला आपण Makar Sankranti म्हणतो. याचं कारण सूर्यदेव जे आहेत तर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश आजच्या दिवशी होत असतो, त्यामुळे आपण याला Makar Sankranti असं म्हणतो. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या आजच्या दिवसाला आणि आजच्या या दिवसाच्या मुहूर्ताला फार महत्त्व आहे. शुभ कार्य आपण करू शकतो आजच्या दिवशी खूप. आणि सकाळी आपण छान सचेल स्नान करायचं आहे. आपल्या मुलांना, बाळांना शुद्ध स्नान करून, सचेल स्नान करून छान तयार होण्याचा आजचा दिवस आहे. तुम्ही पंचगव्य लावून स्नान करू शकता किंवा उटणे असेल तुमच्याकडे, उटणं वगैरे लावून तुम्ही स्नान करू शकता. गोमूत्र असतं, गोमूत्र पाण्यात टाकून आंघोळ करू शकता. आजच्या दिवशी आपलं शरीर, मन आणि त्याचप्रमाणे आपलं घरसुद्धा शुद्ध ठेवायचं आहे. छानपैकी घरं छानपैकी पुसून काढा, झाडून काढा, देवघर आपलं छान शुद्ध करा. देवघरामध्ये आपण नित्यदेवपूजेमध्ये देवांच्या मूर्त्या तर धुत असतो, पण बाकी पूर्ण देवघर थोडक्यात आजच्या दिवशी जमलंच तर धुवून काढा, स्वच्छ करा, ओल्या फडक्याने फरशी पुसा, छान गोमूत्र वगैरे टाकून निंबू वगैरे निपळून किंवा तुमच्याकडे पंचगव्य असेल तर अतिउत्तम, त्याच्याने देवघराची फरशी सर्व पुसा, जाळ जळमट असेल ते काढा, छान मरगळ काढा, कारण नवीन वर्षातला हा आपला पहिलाच उत्सव आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची मरगळ आपल्या घरात, जीवनात आणि मनावर सुद्धा असता कामा नये, शरीरावर असता कामा नये. आणि विशेष करून आपल्या <clears throat> मुलाबाळांना आजच्या या दिवसाचं महत्त्व समजावून सांगा, त्यांना बसवा, त्यांच्याशी बोला, संक्रांती काय आहे याचा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे आपण जे म्हणत असतो, हे का म्हणत असतो, हे आपल्या लेकरांना जरा समजवा, आजच्या दिवशी समजवण्याचा प्रयत्न करा. आणि झालंच तर आजच्या दिवशी तसं मी पाहिलं इकडे पण काही शाळांना सुट्टी आहे, काही शाळांना सुट्टी आजच्या दिवशी नाही आहे. शाळा आहेत काही ठिकाणी, काही आणि कोचिंग क्लासेस तर जवळजवळ सर्वच ॲज it is चालू आहेत. तर थोडंसं मी तुम्हाला विनंती करतो की काही हरकत नाही, आजच्या दिवशी तुम्ही आपल्या मुलाला थोडंसं असू द्या घरी, शाळेत वगैरे ठीक आहे, तुम्ही पाठवायचं असेल पाठवा, पण कोचिंग वगैरेला थोडं आजच्या दिवशी टाळलं तरी मला वाटतं काही हरकत नाही आहे ट्युशन्सला. कारण आपला सण आहे, आपली संस्कृती आहे, आपल्या संस्कृतीला, सणाला जर आपणच महत्त्व दिलं नाही तर आपल्या मुलांच्या मनात त्यांच्या आपल्या या सणांबद्दल महत्त्व कसं बिंबवलं जाणार? त्यांनाही कळू देत की आजच्या दिवशी सुट्टी आहे म्हणजे आजच्या दिवसाचं काहीतरी महत्त्व आहे. हे त्यांच्या कोवळ्या मनावर, लहान मुलं फार विचार नाही करत, त्यांना प्रॅक्टिकल गोष्ट समजते. आज सुट्टी आहे म्हणजे आजचा दिवस महत्त्वाचा आहे, आज सुट्टी नाही म्हणजे आजचा दिवस नॉर्मल आहे, असं त्यांचं कोवळं मन असतं. त्यामुळे आपण आपल्या मुलांना थोडं आजच्या दिवशी घरी ठेवू शकता, ठेवायला पाहिजे नव्हे मला तर वाटतं. आणि त्यांना समजवा, छान देवपूजा वगैरे त्यांना करायला लावा, बसवा त्यांना, धार्मिक गोष्टी सांगा, धार्मिकरित्या आपल्या सणाचं महत्त्व काय आहे, थोडंसं तुम्हाला जे माहिती आहे तोडक्या मोडक्या शब्दात त्यांना समजून सांगा, पण त्यांना हे कळू देत की आजचा दिवस महत्त्वाचा आहे आणि हा आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. असं आपल्या मुलांच्या मनावर ना जोपर्यंत आपण बिंबवणार नाही तोपर्यंत भावी पिढीला सनातन संस्कृती, आपलं कल्चर काय आहे, आपण कोण आहोत हे कळणार नाही. ठीक आहे, कुठल्याही संबंध देशभर बघा, रमजानच्या दिवशी कधी कुठली शाळा नसते, कुठलाही कोचिंग नसतो, ख्रिसमसला कुठली शाळा कोचिंग नसते, सगळे लेकरं मुलं घरी असतात, त्यांच्या त्या धर्माच्या सोबत आपली मुलं त्या सणांना घरी असतात. त्यामुळे त्यांच्या कोवळ्या मनावर त्या दिवसांचं महत्त्व बिंबवलं जातं आणि परिणामी आपले जे उत्सव आहेत, आपल्या उत्सवांना क्वचितच सुट्ट्या आणि क्वचितच म्हणजे व्हॅकेशन्स असतात. त्यामुळे दिवाळी सोडलं तर बाकी सुट्ट्या, बाकी आपल्या इतर सणांना, उत्सवांना कधीही महत्त्व दिलं गेलेलं नाही आहे. शाळा कोचिंग्स या रेग्युलर असतात. त्यामुळे आपली संस्कृती आपल्या मुलांच्या मनावर ती कोरली जात नाही आहे आणि याचा परिणाम पुढच्या काही येणाऱ्या वर्षांमध्ये दिसणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण पूर्ण जगाला तर एकदम नाही सुधारू शकत, पण आपल्यापासून सुरुवात आपण करू शकतो. आपण स्वतः त्या दिवशी सुट्टी घेऊ शकतो, मोकळं राहू शकतो. आपल्या मुलांना त्या दिवशी त्यांना वेळ द्या, त्यांना या दिवसाचं महत्त्व समजवा, जेणेकरून आपली संस्कृती आपल्या मुलांच्या मनावर कोरली जाईल. आणि आपल्या संस्कृतीचं महत्त्व बघा, या बालवयात लेकरांवर कोरलं गेलं ना तरच भावी पिढी जी आहे ती सनातन संस्कृती टिकवून ठेवेल आणि आपल्या सणांना उत्सवांना तरच महत्त्व यापुढे असणार आहे, हे लक्षात घ्या. हा छोटासा विचार मला तुमच्यापर्यंत मांडायचा होता. बाकी याच्यावर मतं वेगवेगळे असू शकतात, पण मला वाटतं की आपल्या सणांना, आपल्या उत्सवांना, आपल्या संस्कृतीला आपण जोपर्यंत किंमत देत नाही तोपर्यंत आपली मुलंबाळं त्याला किंमत देणार नाही आणि नाही दिली तर याचा परिणाम पुढे खूप वाईट होणार आहे असं मला वाटतं. बाकी आपलं काय मत आहे यावर मला कमेंट करून तुम्ही कळवू शकता. पण आजच्या दिवशी आपल्या मुलांना घेऊन जा सायंकाळी देवपूजा वगैरे करून छान. आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की आधी आपल्या मुलांना सांगा की तिळगुळ बाहेर वाटायला जाण्याच्या आधी आपल्या घरामध्ये स्वामी माऊलींना पहिले स्वामींना तिळगुळ द्या, स्वामींना मुजरा करायला सांगा. देवांसमोर आपलं तिळगुळ ठेवल्यानंतरच बाहेर वाटायला सुरुवात करा. ही सवय आपल्या मुलांना लावा आजपासून, त्यांना या गोष्टीचं महत्त्व समजावा. ठीक आहे, जेणेकरून त्या बालवयावर, त्या कोवळ्या मनांवरनं चांगले संस्कार हे रुजवले जातील असं मला वाटतं. ठीक आहे, एवढाच मला आज तुम्हाला थोडासा मॅसेज द्यायचा होता. पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला सगळ्यांनी. आपल्यामध्ये, आपल्या आप्तेष्ट मित्रपरिवारामध्ये कुठे क्लेश असतील, वाईट काही थोडंफार गैरसमज झाले असतील तर ते आजच्या दिवशी मिटवून टाका. छान गोड राहा, गोड बोला आणि सगळ्यांसोबत चांगला वागण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला जो स्वामी चरित्र सारामृत बोध आपण प्रत्येक अध्यायाचा घेऊन येत आहोत, चौथा अध्यायापर्यंत आपण आलेलो आहोत. पाचवा अध्याय नक्कीच आज सायंकाळपर्यंत अपलोड होईल, तर तोही तुम्ही नक्की बघा. आणि तुमचं काय मत आहे या व्हिडिओवर, कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वामी सेवा करीत राहा. श्री स्वामी समर्थ.